नमस्कार मंडळी, स्वागत आहे Swarali Bhosle vlogमध्ये. तर आज सकाळी सकाळी आजी आणि नात दोघीजणी अंगणातील वांगे तोडत आहेत. तर मस्त फ्रेश त्यांनी वांगे तोडून आणलेले आहेत आणि मी घरामध्ये झणझणीत वांग्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत.
दिसायली.
हम्म. थांब थांब, तसंच थांब.
तोड.
नीट ठेव, हातात ठेव.
तोड का?
तोड.
हम्म. याच्यावर.
आता हे तोड. लांब लांबून कर.
चला, मस्तपैकी आजी वांगे तोडत आहे आणि नातीने व्हिडिओ घेतलेला आहे. आणले होते वांगे घरामध्ये, तर वांगे घेतले स्वच्छ धुवून आणि आता ते वांगे कट करून पाण्यामध्ये टाकले, त्यामुळे ते काही काळे पडणार नाहीत. आता आपण येथे वांग्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी घेतलेला आहे एक मोठ्या आकाराचा कांदा, एक खोबऱ्याचा तुकडा. कांदा आता बारीक कट करून घेत आहे. थोडेसे शेंगदाणे पण घेतलेले आहेत, थोडंसं फूल घेतलेलं आहे, थोडीशी खसखस घेतलेली आहे आणि धने घेतलेले आहेत. आता हे आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी आता आपण गॅसवर कढई ठेवू आणि हे सर्व साहित्य भाजून घेऊ. आता गॅसवर कढई ठेवल्यावर उगं थोडंसं एक चमचाभर तेल टाकायचं आणि त्यामध्ये कांदा आपण परतून घेणार आहोत गुलाबी रंग येईपर्यंत. कांद्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत आपण इथे परतून घेऊ.
आता आपला इथे कांदा छान गुलाबी रंगावर भाजलेला आहे. आता यामध्ये खोबरं घालून परत थोडंसं दोन मिनिट परतून घेऊ. मग त्यामध्ये घातल्यात आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घालून त्याचा पण उग्रवास जाईपर्यंत आपण येथे भाजून घेऊ. आता यामधील सर्व मसाले बारीक गॅसवर आपण भाजून घेणार आहोत. शेवटी टाकली खसखस. आता हे मसाले आपले भाजलेले आहेत, हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ते मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. यामध्येच टाकू कोथिंबीर, दोन चमचा लाल तिखट आणि थोडंसं मीठ घालून हे वाटण मिश्र मिश्रण मिक्सरला बारीक करून घेऊ. आता त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल घालून त्यामध्ये थोडीशी मोहरी तडतडली की आपण वाटून घेतलेलं मिश्रण छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. मस्त याला हलवत राहून ते बुडाला जळू नये म्हणून त्यामध्ये थोडंसं एक गोटभर पाणी घालायचं. आणि आता आपला घरगुती काळा मसाला एक चमचा घातलेला आहे, त्यामुळे कलर छान येतो. आता मसाला आपला तेल सोडित आहे बाजूनं. त्यानंतर आपण यामध्ये घालूया वांगे. वांगे घालून मस्त आलटून पलटून घेऊन त्या थोडंसं दोन ते तीन मिनिट यावर झाकण ठेवून आपले वांगे मऊ होईपर्यंत हे मिश्रण आपण शिजून घेऊ. तोपर्यंत दुसरीकडे गॅसवर मी गरम पाणी ठेवले. आता यामध्ये घालणार आहोत आपण थोडंसं नॉर्मल गरम पाणी. गरम पाणी घालून आता हे बारीक गॅसवर आपण परत एकदा शिजून घेऊ. तोपर्यंत मी इकडे बाजरीच्या भाकरी बनवते. बाजरीची भाकरी आणि वांगं खायला एकदम अप्रतिम लागते, नक्की एकदा ट्राय करून बघा. आता येथे बनत आहेत छानपैकी बाजरीच्या भाकरी. बाजरीच्या भाकरीला छान टेस्ट यावी म्हणून त्यावरती वरतून मी थोडेसे तीळ घातलेले आहेत. तीळ आणि बाजरीच्या भाकरीची टेस्ट आणखी वाढते. मस्त आता आपण याला खरपूस भाजून घेऊ.
ताज्या ताज्या वांग्याच्या भाजीची टेस्ट काही वेगळीच असते. आपण जे बाजारातून वांग्याची वांगे आणतो ना त्याची टेस्ट वेगळीच लागते, पण जेव्हा झाडाचे तोडून वांगे आणून भाजी केली ना तर त्याची टेस्ट ही एकदम अप्रतिम लागते.
कशाची?
आता येथे माझ्या बाजरीच्या भाकरी झालेल्या आहेत. मस्त भाजी पण आपली इथे शिजलेली आहे. एकदम छान घट्ट रस्सा झालेला आहे आणि वांगेही छान शिजलेले आहेत. छान आपली येथे वांग्याची भाजी वांग्याची भाजी, बाजरीच्या भाकरी आणि भात तयार आहे. त्यावरतून घालूया कोथिंबीर.
भाकरी दिसेना झाली.
चला, मस्त आपली वांग्याची भाजी भाकरी तयार आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खा आणि जाता जाता चॅनलला एक लाईक करा. छानपैकी आपल्या भाकरी पण खूप सुंदर झालेल्या आहेत आणि भाजी पण खूप छान झालेली आहे. बाय.